सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा आम्ही आता नागपंचमीची कसं करतो, आम्ही सगळं उकडीचा नैवेद्य दाखवतो. हे बघा आता हे सगळं अशी पूजा वगैरे अशी मांडून घेतली. आता अशी पूजा मांडली, अशी आम्ही पाटावर नाग काढतो आणि चित्र पण असतं. बघा असं होतं मस्त. त्याची छोटी पिल्लं आणि एक मोठा असं नाग काढून घ्यायचं. आणि नागनरसोबाची पण पूजा असते. तर सगळी पूजा मांडून झाली माझी. आता पूजा केली. बघा असं मस्त लायाने पण त्याला खूप छान सजवलं. दूध लायाचं नैवेद्य दाखवला. खूप छान प्रकारे असं कसं आपण पंचमीला आमच्याकडे असेच करताना उकडीचाच नैवेद्य असतो. असं पाटावर खातात, दारात पण खातात. दारात पावसामुळे थांब रांगोळी राहिलीच नाही दारामध्ये पावसामुळे. बघा आता मी मस्तपैकी असं करून घेतलं, वगैरे वाटून घेतलं छानपैकी. आणि असं कोथिंबीर वड्या करतात अशा. आणि उकडीचे दिंड असतात बघा आमच्याकडे. आता असे उकडी नैवेद्यासारखी छोटी छोटी केली. आता मोठं कर कशी करतो पण सांगते. आधी पोळी लाटून घेतो मी. आधी आधी पोळी लाटून घ्यायची. आपल्याला जसं पाहिजे तसं आपण पुरण भरायचं. मग असं छानपैकी असं छोटी छोटी करायची, जास्त मोठी करायची नाही, करतात छानपैकी ते. एका साईडने पुन्हा असं करायचं, दुसऱ्या साईडने पण त्याला असं करायचं. हे असं पूर्ण हे असं असं करून ठेवायचं. छानपैकी असे धिंड आता असे करून घेणार आहे. जास्त खात नाही. नैवेद्यासाठी पाच केले ना, आता हे पाच करणार, बाकी पुरणपोळी करणार आम्ही ते. आणि आणि ते पण आम्ही कढईत पोळी करतो, तवा आज टाकत नाही. बघा आता हे झाले मस्तपैकी असे पातेलं ठेवायचं. पातेल्यामध्ये खाली पाणी ठेवलं मी. ते उकळल्यानंतर असं फडकं बांधलं आणि त्याच्यावर असं वाफ हे बघा असं ते करून घ्यायचं. छान उकडतं ते बघा असं अशी अशी आपण पाहिजे अशी उलटून घ्यायची. हे नैवेद्यासाठी छोटी छोटी केली मी. छान होऊ द्यायची त्याला वाफ, दोन दोन वाफ आली पाहिजे. असे याला असं कापड गुंडाळून वरून ते चाळणी पण ठेवतात, पण आम्ही कापड ठेवलं. कापडावर छान असं छान वाफ लागते, छानपैकी शिजून निघतात ते. आणि मग याचं नैवेद्य दाखवायचं ना, दिवसभर असंच खायचं. उकडीचे उकडीचं वरण पोळी, नाही तर मग रात्री वरण फळं. कढईतच आम्ही असे तवा वगैरे असं तेलकट वगैरे काहीच करत नाही आज. हे बघा आता मस्तपैकी असं भाजून घेते मी. आणि आता हे असे पाच धिंड करून घ्यायचे मोठे मोठे असे. हे दुधावर तुपावर खूप छान लागते. याला तूप सोडून पण खूप सुंदर लागतात. मी आता असे सगळे कर करून घेते. हे बघा आता हे उकडीचं नैवेद्य. हे बघा कोथिंबीर वडी, हे तूप आणि हे दिंड. आता असं असं नैवेद्य दाखवलेलं आहे.
बघा, असं नैवेद्य दाखवून घेतलं. आता हे तूप घेतलं मी. आता असं आपण तूप हे बुडवायचं. बघा, आता हे नागनोत्सवाला दाख हे बघा, नागांना दा हे नागदेवतांना दाखवायचं आहे. आज असा उकडीचाच नैवेद्य असतो. आम्ही कोथिंबीर वडी करतो अशी कोरडी. त्यानंतर मोहरून फोडणी घालायची. नंतर मोहरून फोडणी घालायची याला अशी कोथिंबीरीला. हे बघा, आता असे अशा प्रकारे आमचा उकडीचा नैवेद्य असतो. तुमचा कसा, तुम्ही पण कसा करता मला कमेंटमध्ये कळवा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा. नागनोत्सवाचं मी असंच असं कॅलेंडरसारखं हे करूनच घेतलं. दरवर्षी फेकण्यापेक्षा एकदाच मी असं फ्रेम करून घेतलं. दरवर्षी कामं येतं, नाही ते कागद आपल्याला फेकून द्यावा लागतो. त्यापेक्षा मी असं फ्रेम करून ठेवलं. दरवर्षी आपला श्रावण महिना संपला की पुन्हा स्वच्छ करून पिशवी ठेवून द्यायचा. दररोज श्रावण महिन्यात काढायचं, असंच करते मी. बघा, त्याच्यामुळे मला ते आता पाच सहा वर्ष आले कसं व्यवस्थित राहिला. असंच मी हे ना नागनोत्सवा फ्रेम करून घेतलं. तुम्हाला माझी आयडिया कशी वाटली मला नक्की व्हिडिओमध्ये कळवा. हे बघा, कमेंटमध्ये. पुन्हा एकदा नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.